नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बाळूमामांच्या आईंना या जगाच्या मालकानं त्यांच्या इच्छेप्रमाणे मरण दिलं. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमच्या या साथीनं आणि मालकाच्या आशीर्वादानं सर्व काही आहे माझ्यापाशी. वय बाळूमामांचं वय तेहतीस वर्ष होतं. पावसाळ्याच्या प्रारंभी जमखंडी सावळगी गावाकडे बकऱ्या घेऊन प्रवासाला ते निघाले होते. त्यांच्या आई त्यांना गावाबाहेरपर्यंत त्यांना सोडण्यास आल्या होत्या. बाळूमामांनी त्यांच्या आईला म्हणाले की तुझी आणि माझी भेट ही शेवटचीच बघ. त्यांच्या आईला बाळूमामांचं बोलणं थोडं विचित्र वाटलं. नंतर आषाढ महिना आला. आषाढी एकादशीला बाळूमामांची आई पंढरपूरला आली. तिथे कॉलरा जोराचा होता. पालखीसारखी दिसणारी एक मिरवणूक एक लांबून येत होती. त्याला पाहून सत्यवाने नमस्कार केला. बाजूला माणसं थांबलेली होती. त्या माणसांनी सत्यवाला म्हणाले की ही पालखी नाही, हे लिंगायत लिंगायत धर्माची येणारी प्रेत यात्रा आहे. सत्यवाने इंद्रायणीमध्ये स्नान केले, पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि पांडुरंगाला प्रार्थना केली, पांडुरंगा मला इथे मरण देऊ नकोस, मी गाडी गावाकडे जाते, मावंदे घालते, देव परत पाठवते आणि मग मला मरण दे. सत्यवा गावाकडे आली, मावंदे घातले, सर्व जेवले, सत्यवाही जेवली. नवरा शेताला गेला. सत्यवा एकटीच होती घरी. सत्यवासोबत तिच्या मुलीचं गंगूबाईचं लेकरू हुवाप्पा एक दहा वर्षाचं होतं, त्याच्यासोबत होतं. सत्यवा भिंतीला टेकून उत्तरेकडे तोंड करून बसलेली होती आणि सत्यवाने पांडुरंगाला म्हणाली की पांडुरंगा, माझं सर्व काम झालं बघ, मला शांत कर. एवढे बोलली आणि ती देवाघरी गेली. हुवाप्पा तिच्या जवळच होता. त्यावेळेस दुपारचे दोन तीन वाजले असावे.